एका बाजूले तीन अशा चार बाजू असतात रथाच्या, तर चार तरी बारा चाका आहेत भाऊ. म्हणजे हा एक प्रकारचा रथच आहे. इतकं कोरीव काम आहे भाऊ. हबा समुद्र मंथनचा देखावा याच्यात हे करेल आहे. हे एक्सल आहे या चाकाचं. हे भगवान श्रीकृष्णाचं आहे. नरसिंह पोट फाडलं होतं आठवते ना? ये सांगा बा, काय डिटेलिंग आहे रे भाऊ.
इधर देखिए सर, नीचे आठ सौ साल पहले कोई train क्रेन नहीं थे, बैलगाड़ी से पत्थर को लेकर के आए थे. आने का पीरियड में शाम को डबल चूल्हा बनाए के औरत लोग को खाना बनाते हैं.
कोन म्हणजे तो अँगल, बरोबर आहे. आणि अर्क म्हणजे सूर्य, असं ते सूर्य मंदिर आहे. कोणार्क, कोणार्क. पन्नास रुपये तिकीट आहे भाऊ अटुल्ल, पन्नास रुपये प्रति व्यक्ती. भाऊ अडी चिरळ एवढं मारते म्हणजे आता ह्या पहा तुम्ही, दहा वाजून पंधरा मिनिटं झाले सकाळचे, मग असं वाटू राहिलं की दुपारचे बारा झाले. डायरेक्ट सगळे पाय म्हणजे साईटवर जाणार राहिलं, पहिले ते आईसकांड्या खायला आले. वा रे वा, मला द्या हो. इकडे बी तिकीट भेटतात, नाही डुप्लिकेट नाही, ओरिजिनलच तिकीट आहे. हसू राहिले ते मला भाऊ. वा रे वा. तर ती भाऊ पन्नास लिवेल होतं, पण या तिकिटावर पस्तीस रुपये तिकीट आहे एक एका जणाचं पस्तीस. हे काहून असं तिकडे पन्नास आणि पस्तीस हे काही मला माहीत नाही. चाला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युजल एक नवीन ठिकाण. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण येलाय जगन्नाथपुरी ओडिसासाठी. तटून पासष्ट किलोमीटर अंतरावर आम्ही ट्रॅव्हलर टाटा विंगर गाडी करून आलो आणि अशा ठिकाणी आलो की जठी असं म्हटल्या जाते की सूर्यप्रकाश सगळ्यात पहिले तठी पडते, असं एक ठिकाण, ते म्हणजे हे माया मागे आहे कोणार्क, कोणार्क सूर्य मंदिर. चला, हे फाडलं भाऊ तिकीट. चलो, हे याने तिकीट फाडलं आणि ये है कोणार्क सूर्य मंदिर.
हम लोग का उड़ीसा में <clears throat> आप देखिए ये जो कलाकारी चीज है, ये मंदिर को राजा लांगुड़ा नरसिंह देव बनवाए थे। बारह सौ अड़तीस में स्टार्ट किया, बारह सौ पचास में एंड किया। बारह सौ कारीगर बारह साल तक बारह एकड़ जमीन पर ये सूर्या मंदिर को बनवाए थे। सारे उसी टाइम से फोर्टी करोड़ मुद्रा खर्च किए थे राजा लांगुड़ा नरसिंह देव।
एका बाजूले तीन, अशा चार बाजू असतात रथाच्या, तर चार त्रिक बारा चाका आहेत भाऊ. म्हणजे हा एक प्रकारचा रथच आहे.
ये जो बड़ा बेला मंदिर था, बड़ा बेला मंदिर
त्रेपन्न टनाचं मॅग्नेट वापरलं होतं असं या गाईडचं म्हणणं आहे बा. महान नाही त्या काळात, बाराव्या शतकातली गोष्ट. इतकं कोरीव काम आहे भाऊ. हबा समुद्र मंथनचा देखावा याच्यात हे करेल आहे. पहा तो पर्वत, वा रे वा, मस्त. बारीक पाहा लागते मग समजते ते. त्यासाठी कधी कधी गाईड करणं गरजेचं असते.
म्हणतात.
आता हे एक चाक आहे भाऊ, याचं एक्सल पहा तुम्ही. हे पहा, हे एक्सल आहे या चाकाचं. हे भगवान श्रीकृष्णाचं आहे. नरसिंह पोट फाडलं होतं आठवते ना? ये सांगा बा, काय डिटेलिंग आहे रे भाऊ. लय मोठा आहे गडा हे. वा रे वा. एरिया टोटल बारा एकराचा आहे. बारा चाक हे बनवायला टोटल बारा वर्ष लागले असं त्या गाईडनं सांगितलं.
हे चौथी बाजू आहे भाऊ. चारही बाजूले चाका आहेत, एका बाजूले तीन, चार बाजूले चार त्रिक बारा.
इधर देखिए सर, नीचे आठ सौ साल पहले कोई train क्रेन नहीं थे, बैलगाड़ी से पत्थर को लेकर के आए थे। आने का पीरियड में शाम को डबल चूल्हा बनाए के औरत लोग को खाना बनाते हैं. हाँ.
अच्छा, ऐसा स्टोरी है इधर इधर.
ल, हाँ, लंबी कर दो.
हा, ये गाडी आहे ना?
हाँ, बैलगाड़ी.
हे बाया स्वयंपाक करू राहिल्या. वा रे वा वा. हत्ती किती आहे का कोरीव काम आहे रे बा. हे हत्ती वजन आणून राहिले, हे बांधकाम करायले. वा रे वा, एक नंबर. हे मंदिर तुटलं भाऊ मोठं, त्याचे पार्ट आहे. बाबा, हे अटी जे पांढरा भाग दिसून राहिला की नाही, हे तुटलेलं आहे, बेकार आहे. आणि त्या गाईडनं सांगितलं की अटुली जे मूर्ती होती ते लंडन म्युझियम मध्ये आहे, त्या साऱ्या इंग्रजांनी नेली ते, असं त्या गाईडचं म्हणणं आहे.
उस समय से बंद कर दिया ये.
सर सर देखिए, हाँ, ये जो गेट का दरवाजा है ना, जो ऊपर वाली आयरन बीम, ये आयरन बीम बड़ा वाला मंदिर में ज्यादा आयरन बीम थे.
हाँ, आयरन बीम.
ये बड़ा वाला मंदिर टूटने का बाद में डिपार्टमेंट आयरन बीम को यहाँ रख दिया, देखो. हाँ.
आयरनचं गेट होतं भाऊ एकोणीसशे तीन साली. वाह. अभी वो गाइड ने हमको मस्त माहिती दिया. अभी हम जा रहा है बाकी का शूटिंग करने और तुमको दाखवने जे जे बाकी है वो. वो गाइड हमको इधर लेके ही नहीं गया. आता दोनशे रुपयात का जीव घेता त्या गाईडचा, आहे की नाही? तर हे आहे माया मागे कोणार्क मंदिर. आता कोणार्कचा अर्थ काय भाऊ? कोण म्हणजे तो अँगल, बरोबर आहे, आणि अर्क म्हणजे सूर्य, असं ते सूर्य मंदिर आहे. कोणार्क, कोणार्क आहे की नाही? चलो, हा इथं गार्ड आहे, हे पुढे जाऊ देत नाही. इकडे प्रतिबंधित क्षेत्र आहे भाऊ हे, याच्या पुढे. आणि तसं बी अटुल्ली जे मूर्ती आहे ते लंडन म्युझियम मध्ये आहे असं त्या गाईडनं आपल्याला सांगितलंच आहे की नाही? हे इंग्रज लेका काय काय घेऊन गेले भारतातले काय माहीत बाबा. आणि जसं की मी ना तुम्हाला सांगितलं, हे अं, आपल्या ओडिसातल्या जगन्नाथपुरीपासून पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. आणि गंग वंशातील राजा होता नरसिंह पहिला, त्यांना हे बाराव्या शतकात म्हणजे बाराशे पन्नासच्या आसपास हे बांधलं. बांधायला टोटल बारा वर्ष लागले आणि आधी बारा चाका आहेत, सात घोडे आहेत. आणि आपल्या हिंदू धर्माच्या पुराणानुसार एक स्टोरी बी आहे भाऊ, की कृष्णाचा पुत्र जो होता सांबा, त्याला कुष्ठरोगापासून मुक्त पाय मुक्तता पाहिजे होती, तर त्यानं सूर्यदेवाची उपासना केली आणि तो कुष्ठरोगातून मुक्त झाला. ते उपासना अटी केली ती, म्हणून अटी हे सूर्य मंदिर आहे. आणि या मंदिराचा एरिया किती असेल? बारा एकर आहे की नाही? बारा चाक, बारा वर्ष लागले, बारा एकरात हे मंदिर आहे. वा. चला भाऊ, मग आता वेळ झालेली आहे परतीची, कारण पुढे बी जाणं आहे. आपण कुठे गेलाय? ओडिसातील जगन्नाथ पुरी दौऱ्यावर, त्यातलं हे कोणार्क मंदिर. आता कोणार्कचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवा लागते, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्या म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? जय जगन्नाथ.